अकोल्यातील रेल्वे स्थानक ते बस स्थानक मार्गावरील राजमाता जिजाऊ सभागृहासमोर घाण पाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून काही दिवसांपूर्वी बांधण्यात आलेल्या या सभागृहाच्या लगत असलेली नाली चोकअप झाल्याने दूषित पाणी रस्त्यावर वाहू लागले आहे. दरम्यान या घाण पाण्यामुळे परिसरात तीव्र दुर्गंधी पसरली असून बाहेरगावाहून येणाऱ्या नागरिकांना मोठ्या गैरसोयींचा सामना करावा लागत आहे. स्थानिक नागरिक आणि शिवप्रेमी संघटनांनी महापालिका प्रशासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. शहरातील हा मुख्य मार्ग असल्याने याच रस्त्यावर जिल्हा व सत्र न्यायालय आहे. त्यामुळे तातडीने नालीची स्वच्छता व दुरुस्ती करण्याची मागणी करण्यात आली आहे. याकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा शिवप्रेमी संघटनांनी दिला आहे. दरम्यान दुसरीकडे नागरिकांनीही प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन या समस्येवर कायमस्वरूपी उपाययोजना करावी अशी मागणी केली आहे. या सर्व घडामोडींचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मुकेश ढोके यांनी. अजिंक्य भारत, अकोला.
अकोला शहरातील जो मुख्य मार्ग आहे, रेल्वे स्थानक ते बस स्थानक, या मुख्य मार्गावर आपण सध्या पोहोचलो आहे आणि आपण या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी जे नालीचे जे घाण पाणी आहे, वाहतं पाणी हे संपूर्ण मुख्य मार्गावर येत आहे. आता आपण या ठिकाणी आहे सध्या राजमाता जिजाऊ अभियंता प्रशिक्षण केंद्र, हे PWD सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या मार्फत या ठिकाणी तयार करण्यात आलेलं आहे आणि हे सुद्धा इथं मोठ्या प्रमाणात नालीचे इथं बांधकाम करण्यात आलेलं आहे आणि हे संपूर्ण नाली मुख्य नाली असल्यामुळे या ठिकाणी ब्लॉकेज असल्यामुळे संपूर्ण वाहतं पाणी हे मुख्य रोडवर येत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, या ठिकाणी संपूर्ण जे मच्छर असतील किंवा कीटकनाशक संपूर्ण या ठिकाणी एकदम घाण असल्यामुळे जे बाहेरगावून आपल्या अकोला शहरात जे लोक नागरिक मोठ्या प्रमाणात येत आहे, हे मुख्य मार्ग असल्यामुळे हे संपूर्ण दृश्य पाहून विचलित होत आहेत. आणि हे सर्व अकोलेकरांची फक्त एकच मागणी आहे की लवकरात लवकर हे घाण इथून हटवण्यात यावी आणि हे सर्व व्यवस्थित करण्यात यावं. Ajinkya Bharat News, मुकेश ढोके, अकोला.